नमस्कार, मी आबा संतोष पवार, मोकबनगी राहणार, तालुका कळवण, जिल्हा नाशिक. मी मान्सून कंपनीचं madison n-20 मी 40 दिवसाचा प्लॉट मारलेले. त्याचा रिझल्ट असा बघायला मिळाला की पात आणि ही मान आहे ना, ही जाड झाली आणि ही पाताशी लवलेली होती, ही एकदम सरळ झाली. काळोखी आहे ना, ही एक नंबर ग्रीनरी पाहायला भेटली. हा कांदा जवळजवळ मी 35 दिवसाचा प्लॉट होता तेव्हा मारला. मारून मला आता जवळजवळ 8 दिवस झालेले. 8 दिवसानंतर रिझल्ट चांगल्यापैकी पाहायला मिळालेला आहे. जवळजवळ आज तो कांदा 40 ते 45 दिवसाचा झाला, 35 दिवसाचा होता तेव्हा. आजपर्यंत काय खूप वापरलेलं नव्हतं, पण आज वापरलं तर रिझल्ट चांगला पाहायला भेटला त्याचा. आणि पातीची संख्या आहे ना, ती भरपूर पाहायला भेटली. झाड मानेमध्ये चांगल्यापैकी रिझल्ट पाहायला भेटली. मी वापरलेले आहे ना, इतर शेतकऱ्यांनी बी वापरायला काय अडचण नाही. त्यांना माहिती नसेल तर त्यांनी माहिती करून 100% वापरायला पाहिजे, रिझल्ट आपोआप पाहायला भेटतील त्यांना.